नमस्कार मित्रांनो, आपण माणसं आहोत आणि माणूस म्हणून आपली एक सवय असते मन मोकळं करण्याची, सतत मन मोकळं करण्याची. आणि स्त्रियांना ही सवय थोडी जास्तच असते. आपल्याला वाटतं कोणीतरी ऐकलं पाहिजे, कोणीतरी समजून घेतलं पाहिजे. पण हळूहळू आयुष्य एक गोष्ट शिकवतं, सगळे ऐकणारे आपले नसतात आणि सगळे हसणारे शुभेच्छुक नसतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी अशा 10 गोष्टी सांगणार आहेत ज्या आयुष्यात कधीच कोणालाही सांगू नयेत. आणि या गोष्टी जर तुम्ही वेळेवर समजून घेतल्या तर तुमचा self-respect वाचेल, तुमचं मन शांत राहील आणि आयुष्यामध्ये अनावश्यक ड्रामा कमी होईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण कदाचित तुम्ही आधीच या चुका करत असाल कळत नकळत. आणि हो, या चुका करू नका हे मी तुम्हाला सांगतेय याचा अर्थ असा नाही त्यातील काही चुका आधी केलेल्या नाहीत म्हणून. माझ्याकडूनही काही चुका झालेल्या आहेत आणि त्या चुकांमधून धडा घेऊन त्या परत रिपीट न करण्याचा प्रयत्न मी नक्कीच करत आहे. गोष्ट नंबर 1, तुमची पुढची योजना, तुमचं स्वप्न कुणालाही सांगू नका. आपल्याला एखादी नवीन कल्पना सुचते, नवीन प्लॅन असतो आपला, आणि आपण पहिल्यांदा काय करतो, 4 लोकांना फोन, 2 जणांना मेसेज आणि सगळ्यांना सांगून टाकतो. पण एक लक्षात ठेवा, योजना सांगितली की ती कमकुवत होते. कारण काही लोक तुम्हाला म्हणतील हो हे शक्य आहे, काही म्हणतील की आधी कुणी केलं नाही, आणि काही जण म्हणतील हे तुझं काम नाही, हे तुझ्याच्यानी होणार नाही. आणि कळत नकळत तुमचा उत्साह कमी होईल. म्हणून आधी काम करा आणि निकाल नंतर दाखवा. यश हे स्वतःच बोलतं. मीही हे अनुभवलं आहे. कित्येक वेळा जेव्हा आपण आपल्या काही गोष्टी, आपले प्लॅन्स दुसऱ्यांना सांगतो, आपले नातेवाईक असतील, आपल्या कुटुंबातील व्यक्ती असतील, त्या कामासाठी प्रोत्साहन देण्याऐवजी ते काम कसं योग्य नाही, आत्ता ते काम करण्याची वेळ कशी योग्य नाही, ते कसं नंतर केलं जाऊ शकतं, अशी विविध कारणं देऊन ते काम चक्क आपण करू नये यासाठी सल्ला दिला जातो. एकदा का बारगळलं की ते काम राहूनच जातं. म्हणून आपले प्लॅन, आपले स्वप्न हे कोणालाही सांगू नका. त्याच्यावर आधी स्वतः काम करा, ते अचीव्ह करा आणि मग ते जगाला दिसू द्या. अर्थात यासाठी आपण जे करणार आहोत ती गोष्ट योग्य आहे की नाही, आपलं स्वप्न योग्य आहे की नाही, अचिवेबल आहे की नाही, हे देखील आपणच पडताळणी करून पाहणं गरजेचं आहे. गोष्ट नंबर 2, तुमच्या कमकुवत बाजू म्हणजेच तुमचा वीकनेस कोणाला सांगू नका. प्रत्येक माणसाची काही ना काही कमजोरी असते, भावनिक, आर्थिक, मानसिक. पण ही कमजोरी जर चुकीच्या माणसाला कळाली तर तीच गोष्ट उद्या तुमच्यावर बाण बनते, म्हणजे तीच गोष्ट तुमच्यासाठी धोकादायक, घातक होते. आज जो तुम्हाला म्हणतोय की मी तुझ्यासोबत आहे, उद्या तोच म्हणू शकतो की तू तर नेहमी असाच आहेस.
कमजोरी शेअर करा, पण फक्त त्या माणसासोबत ज्याने आधी स्वतःला प्रूव्ह केलेलं आहे आणि जो तुमचा खात्रीचा व्यक्ती आहे. गोष्ट नंबर 3, तुमची आर्थिक परिस्थिती. तुम्ही किती कमवता, किती खर्च करता, किती सेव्हिंग आहे आणि आपल्यावर किती कर्ज आहे, हे सगळं कुणालाही सांगण्याची कुठलीही गरज नसते. बरेचसे लोक हे बरेच उत्सुक असतात अशा प्रकारची माहिती गोळा करण्यासाठी. दुसऱ्यांच्या अशा प्रकारच्या विषयांमध्ये त्यांना फार उत्सुकता असते, परंतु अशा प्रकारची कोणतीही माहिती आपण दुसऱ्यांना देता कामा नये, कारण काही लोक कंपेअर करतात, काही जज करतात आणि काही त्या गोष्टीचा गैरफायदा घेतात. म्हणून पैसा हा प्रायव्हेट ठेवला की नातेसंबंध सुरक्षित राहतात. चौथी गोष्ट म्हणजे घरातले वाद किंवा कौटुंबिक प्रश्न. घरामध्ये वाद होणं ही सामान्य गोष्ट आहे. जितक्या व्यक्ती तितक्या प्रवृत्ती असं आपण म्हणतो, पण ते जे घरातले वाद आहेत ते बाहेर नेणं ही फार मोठी चूक असते. आज तुम्ही ज्याला सांगता ते फक्त ऐकत नाहीत, तर ते त्याबद्दल मत तयार करतात आणि उद्या तेच मत तुमच्या नात्याला तोडू शकतं. म्हणून घरातले प्रश्न हे घरातच सोडवा, बाहेर फक्त समाधान दिसू द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तो विषय नवरा बायको या दोघांमधला असेल तर मात्र तिसऱ्या व्यक्तीला, घरातील कोणत्याही सदस्याला तुम्ही त्या विषयामध्ये घेऊ नका, इन्व्हॉल्व्ह करू नका. नाहीतर हा विषय इतका चिघळतो की नवरा बायकोमध्ये वारंवार भांडणं होतात आणि त्यांचा एकमेकांवरचा विश्वासही कमी होतो. म्हणून दोघांच्या भांडणात तिसऱ्याने पडू नये आणि नवरा बायकोच्या भांडणात तर नाहीच नाही. गोष्ट नंबर 5, तुमची चांगली कामं. तुम्ही कुणाला कधी मदत केली, कुणासाठी सॅक्रिफाईस केलं हे सांगितलं तर त्या गोष्टीची किंमत कमी होते. कारण खरी मदत ही अनाउन्समेंट करून होत नाही, देऊन विसरणं हेच खरं मोठेपण असतं. नाहीतर बरीचशी माणसं ही मी ह्याला ही मदत केली, मी त्याला ती मदत केली, मी हे दान केलं, मी ते दान केलं, मी अशी मदत केली, मी तशी मदत केली, असं बरंचसं आपल्या दानशूरपणाचं किंवा आपल्या चांगुलपणाचा ढिंडोरा पिटत असतात किंवा आपल्या चांगुलपणाची गाणी गात असतात. गोष्ट नंबर 6, तुमचं दुःख सगळ्यांना सांगणं. आता दुःख सांगितलं की हलकं वाटतं हे खरं, <clears throat> पण सगळे लोक दुःख समजून घेतात का? तर नाही. काही लोक फक्त ऐकतात पण मनामध्ये जज करतात.
आणि जज कसं करतात? तुम्हालाच दोषी ठरवतात. आणि काही लोक त्यात आनंदही मानतात की तुम्ही दुःखी झालात, तुम्हाला त्रास होतोय, यात त्यांना समाधान वाटतं, आनंद वाटतो. म्हणून दुःख शेअर करा, पण सगळ्यांशी नाही. अगदी आपल्या जवळच्या ज्या एक दोन निवडक व्यक्ती असतील त्यांच्याशीच तुम्ही शेअर करा. आणि अशा व्यक्ती ज्या त्या दुःखाला समजून घेऊन, तुमचा पॉइंट ऑफ व्ह्यू समजून घेऊन त्या प्रॉब्लेमवर सोल्युशन देऊ शकतात, ना की त्या दुःखावर मीठ चोळण्याचं काम करतील किंवा तुम्हालाच दोषी ठरवतील. सातवी गोष्ट आणि महत्वाची गोष्ट, कुणाबद्दल वाईट बोलणं. आज तुम्ही एखाद्याबद्दल वाईट बोललात तर ऐकणारा एकच गोष्ट लक्षात ठेवतो, तुम्ही वाईट बोलू शकता आणि उद्या तोच माणूस तुमच्याबद्दलही कुणाशी तरी वाईट बोलेल. म्हणून शांत राहा. शांत लोक नेहमी सुरक्षित राहतात. आपण एखाद्या व्यक्तीबद्दल जर काही आपलं मत असेल किंवा काय परिस्थिती असेल त्यानुसार आपलं मत दिलेलं असतं, आपला अँगल सांगितलेला असतो. ज्या माणसाला तो सांगितलेला असतो तो ते शब्द, त्याचा अर्थ त्याच्या मॅच्युरिटीनुसार, त्याच्या आकलन शक्तीनुसार त्याचा अर्थ लावतो आणि तीच गोष्ट स्वतःच्या बुद्धीने त्याचं आकलन करून, मॅन्युप्युलेट करून, स्वतःच्या बुद्धीने त्याच्या परीने अर्थ काढून तीच गोष्ट पुढच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवतो. त्या व्यक्तीकडून अजून तिसऱ्या व्यक्तीकडे जाते आणि ज्याच्याबद्दल बोलले आहात त्या व्यक्तीकडे फायनली ती गोष्ट जाते आणि या प्रोसेसमध्ये धचा म होतो आणि सगळं खापर शेवटी आपल्यावर फुटतं. त्यामुळे कोणी काय केलं, कोणी का केलं, कोण कसं चुकीचं आहे या गोष्टी न पडलेलंच बरं. कारण आपण कुणालाही कितीही जज केलं, कुणाबद्दल कितीही मिसकन्सेप्शन्स किंवा समज गैरसमज जे असेल ते केलं तरीही त्यांनी कुणालाही काही फरक पडत नाही. उगाचच एखाद्या गोष्टीबद्दल, एखाद्या व्यक्तीबद्दल आपण आपलं मत सांगितलं प्रसंगानुसार तरी म्हणतात ना की चांगली गोष्ट असेल तर ती लवकर स्प्रेड होत नाही, पण चुकीची खोटी गोष्ट असेल तर ती मात्र लवकर स्प्रेड होते, ती मात्र जास्त लोकांकडे लवकर पोहोचते. तसंच आहे, एखाद्याबद्दल आपण आपलं मत सांगितलं, आपली काही विचार असतील ते आपण सांगितले किंवा त्या व्यक्तीने खरंच तसं केलेलं असेल ते जरी आपण सांगितलं तरी त्या गोष्टीचा बाऊ केला जातो, ती गोष्ट नको नको त्या लोकांकडे पसरवली जाते आणि शेवटी त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवली जाते आणि सगळे बाजूला राहतात आणि त्या व्यक्तीतील आणि आपल्यातील रिलेशन्स अजून खराब होतात. त्यापेक्षा अशा गोष्टीमध्ये न पडलेलंच चांगलं. तसंही या प्रकारच्या गोष्टी की दुसऱ्यांबद्दल चर्चा करणे, कोण चुकीचं आहे, कुणाचं काय चुकलं, का चुकलं, कधी चुकलं, या गोष्टींमध्ये टाइम वेस्ट करण्यापेक्षा तोच टाइम आपण स्वतःसाठी, आपल्या प्रगतीसाठी, आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी जर वापरला तर तो टाइम सार्थकी लागेल. आठवी गोष्ट म्हणजे तुमची भीती, फिअर.
तुमची भीती ही कुणाला कळली की ती व्यक्ती तुमच्यावर कंट्रोल मिळवते. भीती म्हणजे कमजोरी नाही, पण ती चुकीच्या माणसाला कळली तर ती शस्त्र बनते. म्हणून भीतीशी स्वतःच लढा. नववा पॉइंट, नववी गोष्ट, नात्याचं भविष्य. नातं हे प्रायव्हेट ठेवलं तर ते सुंदर राहतं. जास्त लोकांना कळलं की कंपॅरिझन सुरू होतं, सल्ले येतात. म्हणून कमी लोकांना माहीत असलं की जास्त शांतता किंवा जास्त गोष्टी या व्यवस्थित असतात, व्यवस्थित राहतात. दहावी गोष्ट म्हणजे तुमचा संघर्ष. मोस्ट इम्पॉर्टंट, तुम्ही सध्या स्ट्रगल करत आहात हे सगळ्यांना सांगायला जाऊ नका, कारण लोक आधी हसतात आणि नंतर म्हणतात की नशीब, त्याचं नशीब. संघर्ष हा शांततेत केला की तो ताकद बनतो. आज शांत राहा, उद्या तुमचं यश आवाज करेल. मित्रांनो, आयुष्य हे शिकवतं की सगळं सांगणं ही ऑनेस्टी नाही, तर कधी कधी ते मूर्खपणाचंही होऊ शकतं. म्हणून कमी बोला, जास्त समजा आणि स्वतःला सुरक्षित ठेवा. हा व्हिडिओ एका व्यक्तीला जरी उपयोगी पडला तरी तो प्रयत्न सार्थ ठरेल. लाईक करा, शेअर करा आणि अशाच जीवन बदलणाऱ्या व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.